कोल्हापूरमध्ये सध्या राजकीय वातावरण प्रचंड तापलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरात फोडाफोडीचं राजकारण, पैशांचा ओघ, आरोग्य विभागातील कथित भ्रष्टाचार आणि त्यावरून सुरू झालेलं वादळ या सगळ्यामुळं कोल्हापूरचं राजकारण अक्षरशः पेटून उठलंय. याच पार्श्वभूमीवर काँग्रेसचे गटनेते आमदार satej patil यांनी दिलेला गंभीर इशारा म्हणजे या वातावरणात अजून तेल ओतणारा धक्कादायक क्षण ठरलेला आहे. माझी बॅटिंग अजून सुरू व्हायची, हलगी आता कुठे आणि कशी वाजवायची हे मला माहीत आहे, असं ते म्हणतात. संपूर्ण जिल्ह्यात राजकीय वादळ उठल्यासारखं वातावरण निर्माण झालंय. नेमकं satej patil असं का म्हणाले आणि त्यांनी कोणाला इशारा दिलाय तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे समजून घेऊयात. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. कोल्हापूरमध्ये शिंदे गटानं काही महिन्यांपासून जो फोडाफोडीचा खेळ सुरू ठेवलाय त्यात काँग्रेसचे अनेक नगरसेवक बाजू बदलताना दिसले. या सर्वात मोठा धक्का म्हणजे सतेज पाटलांचे जवळचे आणि कट्टर समर्थक मानले जाणारे sharangdhar deshmukh यांची दुसऱ्या पक्षाच्या गळाला लागणं. हा प्रसंग काँग्रेसमध्ये खूप मोठा धक्का होता. पक्षातील अनेक जण आश्चर्यचकित झाले. निवडणूक अगदी दारात उभी असताना काँग्रेसच्या घरातीलच अशी फूट झाल्यानं satej patil अधिक आक्रमक झाले आणि त्यांच्याकडून आता अधिक गंभीर वक्तव्य बाहेर येत आहेत. एका सभेत बोलताना पाटील यांनी शिंदे गटावर थेट आरोप केला की आगामी निवडणुकीत पैशांचा प्रचंड महापूर आणण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. पालकमंत्रीपद त्यांच्याकडे असल्याचा उल्लेख करत त्यांनी म्हटलं की कोल्हापूरमध्ये पैशांचं राजकारण वाढणार हे स्पष्ट आहे. जनतेची मतं विकत घेण्याचा आणि नगरसेवकांना फोडाफोडीनं स्वतःकडे ओढण्याचा हा संपूर्ण खेळ असल्याचा आरोप त्यांनी केलाय. शिवाय त्यांनी असा देखील दावा केलाय की आरोग्य खात्यातील भ्रष्टाचार स्वतःकडे असल्याची आणि या भ्रष्टाचारातील पैसा कसा कुठल्या वार्डात वाटला जाणार आहे याची कागदपत्र यांच्यासह माहिती ते लवकरच सार्वजनिक करतील. या विधानानं वातावरण आणखीनच प्रचंड तापलं, कारण आरोग्य विभाग म्हणजे कोट्यावधींचा प्रकल्प, औषधं, सामग्री, हॉस्पिटलचं कंत्राट आणि निधी वाटप या विभागातले आरोप नेहमीच गंभीर असतात. सतेज पाटलांनी ज्या फाईलची चर्चा केली त्या जर खरोखरच सार्वजनिक झाल्या तर कोल्हापूरच्या राजकारणात मोठा भूकंप येऊ शकतो. हेच जाणून अनेकांचे कान आता पाटलांच्या पुढच्या पावलाकडे लागलेले आहेत. satej patil म्हणाले की निवडणूक जशी जशी जवळ येईल तशी तशी हलगी वाजत राहील आणि या भ्रष्टाचाराचं संपूर्ण चित्र लोकांसमोर आणलं जाणार आहे.
त्यांच्या बोलण्यातला आत्मविश्वास आणि शब्दातील तीव्रता पाहून प्रेक्षकांनाही जाणवलं की काहीतरी मोठं लवकरच समोर येणार आहे. त्यांच्या या भाषणातील हलगी तापते आहे हे वाक्य कोल्हापूरमध्ये अक्षरशः चर्चेचा विषय बनलाय. यावरून तत्काळ प्रतिक्रिया देताना प्रकाश आंबेडकर यांनी कोल्हापुरी ढंगात त्यांना चिमटा घेतला. ते म्हणाले, सतेज पाटलांकडूनच मी समजून घेईल की आरोग्य विभागात नेमकं काय भ्रष्टाचार झालाय. आम्ही दोघे मिळून भ्रष्टाचार बाहेर काढू. त्यांच्या या विधानावर हशा तर पिकला, पण हा हशा राजकीय चिमटा समजला गेला. आंबेडकरांनी स्वतःचं भूमिकाही स्पष्ट केली आहे. लोकांनी आम्हाला चांगलं काम करण्यासाठी निवडून दिलंय, भ्रष्टाचार करण्यासाठी नाही. पाटलांकडील माहिती आम्ही तपासू आणि योग्य ते निर्णय घेऊ, असं आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. दरम्यान अंजली दमानिया यांनी पाचशे कोटींच्या हॉस्पिटलचं कंत्राट अजित पवारांच्या नातेवाईकांना दिलं असल्याचा गंभीर आरोप देखील केला. या मुद्द्यावरही आंबेडकरांनी प्रतिक्रिया देत सांगितलं की दमानियांचं ट्विट आरोग्य विभागाशी संबंधित नाही आणि अशा कोणत्याही अनियमितता विभागात झालेल्या नाहीत. त्यांच्या मते दमानियांच्या आरोपांमध्ये तथ्य नाही आणि हे वेगळ्या संदर्भातील आहे. कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक जवळ येते. या निवडणुकीचं मैदान आधीच तापलेलं असताना भ्रष्टाचार, पैसा, फोडाफोड आणि आरोप प्रत्यारोप यांचं राजकारण अजून घमासान होणार आहे. मंडळी, काँग्रेसमधली फूट, शिंदे गटाची आक्रमकता, सतेज पाटलांचा स्फोटक इशारा, आंबेडकरांचा चिमटा आणि दमानी यांचं गंभीर आरोप हे सर्व मिळून कोल्हापूरचं राजकारण आता महाराष्ट्रातील सर्वाधिक चर्चेचा विषय बनलेला आहे. आगामी दिवसात पाटील नेमक्या कोणत्या फाईल्स सार्वजनिक करतात, त्या फाईल्समध्ये कोणत्या नावाचा उल्लेख असतो आणि त्यानं शिंदे गटाची राजकीय स्थिती कशी हादरते हे पाहणं आता संपूर्ण राज्याला उत्सुकतेचं वाटत आहे. हलगी तापायला सुरुवात झाली आणि ती किती जोरात वाजणार आणि त्या तालात कोणाचं राजकारण कोसळणार हे येणारा काळच ठरवेल. मात्र आता सर्वांच्या नजरा satej patil यांच्या भूमिकेकडे लागलेल्या आहेत. म्हणजे बाकी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.